संत तुकाराम महाराज अभंग. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून. निरूपण मेघा देशमुख चव्हाण. संत तुकाराम महाराज हे 17व्या शतकातील महाराष्ट्रातील भक्ती परंपरेतील एक थोर संत, कवी आणि समाजसुधारक होते. त्यांनी रचलेले अभंग हे मराठी साहित्यातील आणि आध्यात्मिक परंपरेतील अनमोल रत्ने आहेत. त्यांचे अभंग सामान्य माणसाला आध्यात्मिक मार्गदर्शन करतात आणि जीवनाचे खरे सार समजावून सांगतात. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून हा अभंग त्यांच्या गाथेतील एक महत्त्वाचा अभंग आहे, जो मानवी जीवनाचे मूळ, दुःखाचे कारण आणि त्यापासून मुक्तीचा मार्ग यावर प्रकाश टाकतो. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा. पापपुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेही येऊनी हानी केली. रज तम सत्व आहे ज्याचे अंगी, याच गुणे जगी वाया गेला. तम म्हणजे काय? नरकची केवळ, रज तो सबळ माया जाळ. तुका म्हणे येथे सत्याचे सामर्थ्य, करावा परमार्थ अहर्निश. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा. संत तुकाराम महाराजांच्या अभंगातील ही ओळ भक्ती मार्गातील एक गहन तत्वज्ञान आहे. हे वाक्य मानवी जन्माच्या मूळ कारणाकडे निर्देश करते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर जन्म ही ईश्वराची लीला असली तरी ती दुःखाच्या साखळीशी बांधली आहे. हिंदू तत्वज्ञानानुसार आत्मा अमर आहे, पण मायेच्या जंजाळात अडकून तो जन्म मृत्यूच्या चक्रात फिरतो. या ओळीचा अर्थ असा आहे की जन्म घेण्यापूर्वी त्याचे मूळ कारण, दुःखाचे बीज शोधून काढा, कारण जन्म हा दुःख भोगण्यासाठीच घेतला जातो. आध्यात्मिकतेत जन्माचे मूळ कारण कर्म आणि वासनेचे बंधन आहे.
भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, कर्मणाम बंधंका, कर्मामुळे बंधन होते. मागील जन्मातील इच्छा, क्रोध, लोभ, मोह यासारख्या विकारांमुळे आत्मा दुःखाच्या सागरात बुडतो. तुकाराम महाराज म्हणतात, हे दुःख भोगण्यासाठीच जन्म होतो. उदाहरणार्थ, एका व्यक्तीला धनाची लालसा असते, ती मागील जन्मातून येते. या लोभामुळे तो जन्म घेतो, पण धन मिळाले तरी ते क्षणिक सुख देते आणि शेवटी दुःखच उरते. नुकसान, चिंता, मृत्यू ह्या जन्मात घडतात, म्हणून जन्म हे दुःखाचे कारण आहे आणि दुःख हे जन्माचे मूळ आहे. हे चक्र तोडण्यासाठी भगवंताचा शोध आवश्यक आहे. संतांच्या दृष्टीने हा शोध भक्ती मार्गाने होतो. विठ्ठलाची भक्ती करताना मनातील मलिनता नष्ट होते. तुकाराम स्वामी म्हणतात, पंढरीचा वासा विठ्ठलाची भक्ती. ही वृत्ती दुःखाचे कारण नष्ट करते. उपनिषदांमध्ये तत्वमसी, तूच तत्व आहेस असे सांगितले आहे. जन्माचे मूळ शोधले की समजते की मी ब्रह्म आहे. दुःख हे मायेचे भ्रम आहे. ध्यान, जप, सत्संग याद्वारे हे भ्रम नष्ट होतात. उदाहरणार्थ, संत ज्ञानेश्वरांनी पसायदांमध्ये जन्म मृत्यू हे लीला आहे, पण भक्तासाठी मोक्षाचा मार्ग आहे. या ओळीचा आध्यात्मिक संदेश असा आहे की जन्म हे दुःखाचे साधन नसून ईश्वराकडे परतण्याचा मार्ग आहे. दुःख भोगताना ते शहाणे व्हा, त्याचे कारण शोधा, कारण दुःख हे गुरु आहे, ते आत्म्याला जागृत करते. पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेही येऊनी हानी केली. पाप पुण्य करून जन्मा येतो प्राणी ही ओळ कर्म सिद्धांतावर आधारित आहे. हिंदू दर्शनानुसार जीवात्मा त्याच्या पूर्वजन्मातील पाप आणि पुण्याच्या फळांमुळे विविध योनींमुळे जन्म घेतो. पाप म्हणजे अज्ञानातून काम, क्रोध, लोभ, मोह यांच्या आहारातून जाऊन केलेले कृत्य आहे, जे दुःख आणि बंधनाचे कारण बनतात. पुण्य म्हणजे सत्कर्म, धर्म, भक्ती, ज्ञान याद्वारे केलेली सदाचारी वृत्ती, जी सुख आणि उन्नती आणते. हे दोन्ही मिळून कर्माचे चक्र चालवतात. जीवाला या भौतिक जगात सांसारिक ठेवण्यासाठी हे कर्मफल आवश्यक आहे.
या ओळीने सांगितले जाते की जन्म हा संधीचा क्षण आहे, पण तो कर्माच्या फळामुळे येतो. यातून जीवाला जागृत होण्याची गरज अधोरेखित होते. नरदेही येऊनी हानी केली, ही ओळ मानवी अवताराच्या महत्वावर प्रकाश टाकते. नरदेह म्हणजे मानवी शरीर, जे सर्व योनींमध्ये सर्वोत्तम मानले जाते. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, श्रेयान सम्माम क्षेमो भवाम, म्हणजे मानवी जन्म हा मोक्षासाठी सर्वोत्तम आहे. कारण इतर प्राण्यांना विवेक, भक्ती, ज्ञानाची साधना करता येत नाही. मानव जन्माने जीवाला ईश्वराकडे परतण्याची, कर्मबंधनातून मुक्त होण्याची संधी मिळते. पण हानी केली म्हणजे या अमूल्य संधीचा अपव्यय केला. हानी म्हणजे अज्ञानात राहून पाप करणे, इतरांना दुखवणे, स्वार्थासाठी जगणे. मानव जन्मातही जीव पापाच्या आहारी जाऊन पुन्हा जन्मचक्रात अडकतो. हीच खरी आत्म्याची क्षती आहे, ज्याने मोक्ष गमावला जातो. आध्यात्मिक दृष्टिकोनातून हे श्लोक जीवाच्या प्रवासाचे सार सांगतात. कर्म ही जीवाची भाषा आहे. पापाने दुःख, पुण्याने सुख मिळते, पण दोन्ही अनित्य आहे. खरा उद्धार साधनेद्वारे, नामस्मरण, गुरुभक्ती, विवेक बुद्धीने होतो. मानवी जन्मात हानी टाळण्यासाठी संत सांगतात, सदाचार पाळा, प्रेमाने जगा, ईश्वर स्मरण करा. जीवनात मानवाने आपल्या कर्माचा विचार करावा, पाप सोडून पुण्य वाढवावे. नरदेहात येऊनही पुण्यकर्माची हानी केली तर तो जन्म व्यर्थ जातो आणि जीव पुन्हा नसत्या सुखांच्या मागे धावतो. याउलट या जन्मात साधना केली तर परमार्थ साध्य होतो. हे श्लोक भक्तांना जागृत करतात, कारण जीवन हे कर्मफल आहे, ते मोक्ष मार्गाचे साधनही बनू शकते. रज तम सत्व आहे ज्याचे अंगी, याच गुणे जगी वाया गेला. संत तुकाराम महाराज इथे सांगतात, रज तम सत्व आहे ज्याचे अंगी, याच गुणे जगी वाया गेला. हे भगवद्गीतेतील त्रिगुण सिद्धांतावर आधारित एक गहन आध्यात्मिक संदेश आहे.
तुकाराम महाराज वारकरी संप्रदायाचे प्रमुख भक्ती संत असल्याने त्यांच्या अभंगांमध्ये भक्ती, कर्म आणि मोक्ष यांचा सुंदर समन्वय आढळतो. हा अभंग संपूर्णतः मानवी जन्माच्या उद्देशावर प्रकाश टाकतो आणि रजोगुण व तमोगुणांच्या आहारी जाण्याच्या परिणामांचे वर्णन करतो. भगवद्गीतेत श्रीकृष्ण तीन गुणांचे वर्णन करतात. यामध्ये सत्व, रज आणि तम हे गुण येतात. सत्वगुण शुद्धता, ज्ञान आणि भक्तीचा प्रतीक आहे, जो आत्म्याला परमेश्वराशी जोडतो. रजोगुण मात्र काम, क्रोध, लोभ यासारख्या विकारांचा जनक आहे, तो मायाजाळात अडकवतो. तमोगुण अज्ञान, आळस आणि नरकासारखा दुर्गुण आहे, जो प्राण्याला पशुवत जीवनाकडे नेतो. तुकाराम महाराज या अभंगात सांगतात की ज्याच्या अंगात रज आणि तमाचे वर्चस्व आहे त्याचा हा मौल्यवान मानवी जन्म व्यर्थ होतो. जगी वाया गेला म्हणजे या भौतिक जगातील अवसरांचा अपव्यय होतो. मानवी जन्म हा देवाची अनमोल देणगी आहे, जो मोक्षासाठी मिळालेला आहे. पण रजतमाच्या आहारी जाऊन तो दुःख आणि पुनर्जन्माच्या चक्रात अडकतो. आध्यात्मिक दृष्टिकोनातून ही ओळ जीवनाचे सार सांगतात. आजच्या धावपळीच्या जगात रजोगुणाने आणि तमोगुणाने अनेक जण अडकले आहेत. परिणामी आत्मसाक्षात्कारापासून आपल्याला दूर राहावे लागते. तुकारामांचा संदेश असा आहे की सत्वगुण वाढवून जप, ध्यान, सत्संग आणि विठ्ठल भक्तीने रजतमांचे वर्चस्व कमी करावे. यामुळे जन्माचा उद्देश साध्य होतो आणि वैकुंठपद प्राप्त होते. तम म्हणजे काय? नरकची केवळ, रज तो सबळ माया जाळ. तम म्हणजे काय? नरकची केवळ, रज तो सबळ माया जाळ. इथे भगवद्गीतेच्या त्रिगुणाचे रज, सत्व आणि तमच्या आध्यात्मिक गहनतेचे प्रतीक सांगितलेले आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर हे गुण माणसाच्या अंतर्मनातील शक्ती आहे, ज्या त्याच्या जीवनाला आकार देतात. तम आणि रज हे दोन गुण जरी नैसर्गिक असले तरी ते आत्म्याच्या प्रगतीत अडथळा आणतात.
संत हे गुण मानवी जीवनाच्या दुःख आणि भ्रमाच्या मूळ स्वरूपाचे प्रतिबिंब म्हणून चित्रित करतात. तमोगुण हा अंधकाराचा, जडत्वाचा आणि निष्क्रियतेचा गुण आहे. आध्यात्मिकतेच्या भाषेत तम हे नरकाचे स्वरूप आहे, कारण ते आत्म्याला गहन अंधारात बुडवते. नरक म्हणजे केवळ भौतिक यातना नव्हे, तर अंतर्मनातील पूर्ण नकारात्मकता, जसे आळस, उदासीनता, क्रोध, भय आणि अज्ञान आहे. जसे नरकात प्रकाशाचा लेश नसतो, तसे तमोगुणाने बाधित मनात आत्मसाक्षात्काराची ज्योती विझते. तम हे केवळ निष्क्रियता नव्हे, तर आत्म्याच्या मुक्तीचा शत्रू आहे. उदाहरणार्थ, जेव्हा माणूस सतत नकारात्मक विचारात बुडून जातो, तेव्हा तो कर्मकांडात अडकून राहतो किंवा जीवनाच्या उद्देशाचा शोध घेण्याऐवजी सुखदुःखाच्या चक्रात फिरतो, तेव्हा तम त्याला नरकासारखे दुःख देते. वेदांतात तम हे अविद्येचे, अज्ञानाचे प्रतीक आहे, जे ब्रह्म आणि जीव यांच्यातील भेदभाव निर्माण करते. यातून मुक्ती मिळवण्यासाठी सत्वगुणाची, शुद्धता, ज्ञानाची आवश्यकता असते. भगवान श्रीकृष्ण गीतेत सांगतात, तमोभिभूयम नमाम प्रेतम मोक्षनम प्राप्ती. तमाने वर्तमान राहिलेला माणूस मृत्यूनंतरही मुक्ती मिळवू शकत नाही. म्हणून आध्यात्मिक साधकाने तमाला ओळखून त्यावर ध्यान, जप आणि स्वाध्यायाने विजय मिळवावा. रजोगुण हा क्रियाशीलता, उत्साह आणि इच्छेचा गुण आहे, पण तो मायेच्या जाळ्यात अडकवणारा आहे. सबळ माया जाळ या शब्दातून रजाची शक्ती आणि कपटी स्वभाव दाखवतात. रज हे जीवनाला गती देते, पण ती गती भौतिक बाबी जसे संपत्ती, सत्ता, इंद्रिय भोग या सुखाकडे असते. आध्यात्मिकतेच्या दृष्टिकोनातून रज हे मायेचे, ईश्वरी शक्तीचे अपारदर्शक स्वरूप, जाळे आहे, जे आत्म्याला भ्रमात गुंतवते. जसे माकड जाळ्यात अडकते आणि स्वतःला मुक्त समजते, तसे रजाने प्रेरित माणूस कर्माच्या चक्रात फिरतो. तो सदा प्रत्येक गोष्ट मी करतो, मी मिळवतो या अहंकारात जगतो. उदाहरणार्थ, व्यावसायिक यश किंवा सामाजिक प्रतिष्ठा मिळवण्याच्या धावपळीत माणूस विसरतो की हे सर्व क्षणिक आहे.
रज हे विवर्त भ्रम आहे, जो जीवाला परमात्म्यापासून वेगळे करतो. यातून बाहेर पडण्यासाठी भक्ती आणि विवेकाची गरज आहे. जसे संत तुकाराम महाराज म्हणतात, मायेच्या जाळ्यातून ओढून घेईन भक्ती. हे दोन्ही गुण तम आणि रज हे सत्वगुणाच्या विरुद्ध आहेत. आध्यात्मिक जीवनात गुणत्रय ओळखणे म्हणजे स्वतःची शुद्धीकरणाची प्रक्रिया होय. या ओवीतून प्रेरणा मिळते की तम नरकासारखे टाळावे आणि रजाचे जाळे फेडावे. म्हणजे आत्मा सत्वात विरघळून परमेश्वराशी एकरूप होईल. हा मार्ग कठीण पण मुक्तिदायी आहे. ध्यानाने, गुरुग्रहणेने आणि शास्त्रोक्त जीवनाने हे शक्य आहे. आजच्या धावपळीच्या जगात हे वाक्य स्मरणात ठेवून माणसाने रज आणि तमाच्या बंधनातून मुक्त होऊन सत्वाची ज्योती प्रज्वलित करावी. तुका म्हणे येथे सत्याचे सामर्थ्य, करावा परमार्थ अहर्निश. संत तुकाराम महाराजांच्या वारकरी संप्रदायातील अमूल्य रत्न असलेल्या या अभंगाच्या या अंतिम ओळी, तुका म्हणे येथे सत्याचे सामर्थ्य, करावा परमार्थ अहर्निश. हा भक्ती मार्गातील सत्याची महिमा आणि परमार्थ साधनेची अटळ प्रेरणा उजळून तोलतो. संपूर्ण अभंग जन्म मृत्यूच्या चक्रातील दुःखाचे मूळ शोधून त्यापासून मुक्तीचा मार्ग सांगतो. आध्यात्मिकदृष्ट्या हा अभंग भक्ताला आत्मन्वेषणाची प्रेरणा देतो आणि सत्याच्या सामर्थ्याने परमेश्वराशी एकरूप होण्याचा उपाय सांगतो. भक्तिमार्ग हा परमेश्वरापर्यंत पोहोचण्याचा सर्वात सरळ आणि हृदयस्पर्शी मार्ग आहे. या मार्गात सत्याची महिमा अनन्यसाधारण आहे. सत्य हे भक्तीचे आधारस्तंभ आहे, जे भक्ताच्या जीवनातून कधीच हलत नाही. संत तुकाराम महाराज म्हणतात, सत्य ही भक्तीची शुद्धता आहे. ती नसल्यास भक्ती ही फक्त दिखावा ठरते. भक्ती मार्गात सत्याची महिमा म्हणजे ते परमेश्वराच्या स्वरूपाशी एकरूप होणे आहे.
परमेश्वर स्वतः सत्य स्वरूप आहे. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, सत्यमेव जयते, म्हणजेच सत्यच विजयी होते. भक्त सत्याच्या आधारावरच भगवंताच्या चरणी शरण जातो. हे सत्य केवळ बाह्य नाही, तर अंतर्मनातील शुद्धता आहे. भक्ताने आपले कर्म, वचन आणि मनात सत्याचा आग्रह धरावा, तरच भक्ती फुलते. सत्यामुळे भक्ताच्या जीवनात विघ्ने येतात, पण तीच विघ्ने भक्तीला मजबूत करतात. उदाहरणार्थ संत नामदेवांचे भक्तिपूर्ण जीवन सत्याच्या कठोर परीक्षांमधून घडले. सत्याची महिमा म्हणजे ती भक्ताला अहंकारापासून मुक्त करते, परमात्म्याच्या प्रेमात विलीन करून टाकते. करावा परमार्थ अहर्निश, म्हणजे परमार्थ साधनेची अटळ प्रेरणा होय. परमार्थ साधना म्हणजे आत्मसाक्षात्काराची साधना होय, जी भक्तिमार्गात अविभाज्य आहे. ही प्रेरणा अटळ आहे, म्हणजे ती कधीच थांबत नाही. भक्तिमार्गात प्रेरणा ही परमेश्वराची कृपा आहे, जी भक्ताच्या हृदयात सतत जागृत राहते. संत ज्ञानेश्वर म्हणतात, भक्ती ही साधनेची गुरुकिल्ली आहे. परमार्थ साधना ही केवळ कर्मकांड नाही, तर हृदयातील भक्तिपूर्ण समर्पण आहे. ही प्रेरणा अटळ आहे, कारण ती भक्ताच्या जीवनातील दैनंदिन कष्टांमधून, दुःखांमधून आणि आनंदांमधून उमटते. भक्ती मार्गात सत्याची महिमा ही प्रेरणेचा स्रोत आहे. जेव्हा भक्त सत्याच्या मार्गाने चालतो तेव्हा परमेश्वर स्वतः त्याला प्रेरणा देतो. ही प्रेरणा अटळ आहे, कारण ती क्षणिक नाही, ती जीवनभर चालते आणि मृत्यूपर्यंत साथ देते. उदाहरणार्थ मीराबाईचे जीवन अभ्यासता येईल. त्यांना राजघराण्यातील सुख असूनही त्या परमार्थ साधनेत रमल्या, कारण त्यांच्या हृदयात सत्य आणि भक्तीची प्रेरणा अटळ होती. भक्ती मार्गात सत्य आणि परमेश्वर साधनेची जोड अशी आहे की सत्य भक्तीला शुद्ध करते आणि प्रेरणा तिला गती देते.
भक्तीने सत्याचा अवलंब करावा, जेणेकरून परमेश्वराच्या दर्शनाची इच्छा सतत जागृत राहील. ही प्रेरणा अटळ असल्याने भक्त कधीच मार्गभ्रष्ट होत नाही. शेवटी ही महिमा आणि प्रेरणा भक्ताला मोक्षाकडे नेते. भक्ती मार्ग हे सत्याचे तेज आणि प्रेरणेचे ज्वाला आहे, जे अंधार नष्ट करून परमार्थाचा प्रकाश पसरवते. अशा भक्तीने जीवन धन्य होते. संत तुकाराम महाराज यांचा जन्माचे ते मूळ पाहिले शोधून हा अभंग मानवी जीवनाचे मूळ, दुःखाचे कारण आणि मुक्तीचा मार्ग यावर गहन प्रकाश टाकतो. हा अभंग केवळ आध्यात्मिकच नाही, तर तार्किक आणि व्यावहारिकदृष्ट्या देखील जीवनाला दिशा देणारा आहे. जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त होण्यासाठी त्रिगुणांचे संतुलन राखणे, सत्वगुणाला प्राधान्य देणे आणि परमार्थाचा अवलंब करणे आवश्यक आहे. दैनंदिन जीवनात आत्मचिंतन, नामस्मरण, सत्संग आणि सदाचार यांचा अवलंब करून हा अभंग प्रत्यक्षात आणता येऊ शकतो. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.